नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
घोटवी गावातील महाराष्ट्र शासनाच्या गायरान जमिनीवर शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत असलेल्या पारधी कुटुंबावर गावातील राजकीय गावगुंडांकडून होत असलेल्या मारहाणीचा गुन्हा दाखल असूनही आरोपींना अटक होत नसल्याचा आरोप. आरोपींना अटक करण्यात यावी अन्यथा मंगळवारी 20 ऑगस्टला पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण. अहमदनगर श्रीगोंदा येथील घोटवी गावातील पारधी समाजाचे चव्हाण कुटुंब हे महाराष्ट्र शासनाची गायरान जमिनीवर 40 ते 50 वर्षापासून शेती करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असून गावातील राजकीय गावगुंड हे चव्हाण कुटुंब शेतामध्ये काम करत असताना त्यांना मारहाण करतात. या मारहाणीचा गुन्हा दाखल झाला असून देखील आरोपी मोकाट फिरत आहे व आरोपींनी आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला व आम्हाला अटक करून कारवाई करण्यात आली. मात्र आरोपींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल असतानाही आरोपींना अटक करण्यात येत नसल्याच्या निषेधार्थ पोलीस अधीक्षक यांना निवेदन देताना अक्षय चव्हाण, रघुनाथ चव्हाण, अजित भोसले, निलेश गायकवाड आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की गावातील राजकीय गावगुंडांनी चव्हाण कुटुंबातील महिलांना व लहान मुलांना मारहाण केली आहे. बबन भानुदास कदम, बाबासाहेब सदाशिव बारगजे, बापू बलभीम निभोरे, विपुल बबन कदम यांच्यासह 20 ते 25 जणांनी मारहाण केलेली आहे व त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून देखील कारवाई करण्यात आली नसल्याच्या निषेधार्थ मंगळवारी 20 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचे निवेदन देण्यात आले आहे.
प्रथमतः ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महामातेंनी तुम्हा मला माणूस म्हणून जगण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून तुमच्यासाठी जीवन खर्च केले, त्या त्या सर्वच महापुरुषांना, महामातेंना नमन करतो, वंदन करतो. आज या ठिकाणी SP ऑफिसला आला असता एक 4-5 दिवसापूर्वी एक निंदनीय प्रकार घोटवी या गावी असा घडलेला आहे. मी इथे नमूद करू इच्छितो ती गोष्ट. एक 5-6 दिवसापूर्वी आमच्या पारधी समाजातील काही महिलांना व लहान लहान बालकांना तिथल्या घोटवी गावातल्या अनेक एक जनसमुदायाने दांडक्याने, दगडाने मारहाण करण्यात आली. त्याच्या विरोधात आम्ही पारधी समाजातून येतो हे त्यांना माहीत असताना आमची कुठेतरी अवहेलना केली जाते, जातीवाचक शिवीगाळ केली जाते. आणि हे करत असताना हे झाल्यानंतर ज्यावेळेस आमच्यातील काही लोक बेलोंडी या ठिकाणी कंप्लेंट दाखल करण्यासाठी गेले असता तेथील प्रशासकातील पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी PI साहेब असतील किंवा आणखी त्यांचे सहकर्मचारी असतील, त्यांनी ती कंप्लेंट घेण्यास नकार दिलेला होता. तिथे आम्ही प्रयत्न करून आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करायला लावला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रशांत साहेब खैरे, DCP साहेब यांचं मी अभिनंदन करू इच्छितो, कारण त्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे लगेच तातडीने बेलोंडीला PI साहेबांना सांगून तो गुन्हा दाखल करून घ्यायला लावला. पण तो गुन्हा दाखल होत असताना तेथील गावातल्या लोकांच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी शिजत होतं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल होऊनही त्या गावातल्या ग्रामस्थांनी आमच्या समूहाला, आमच्या महिलेला, लहान लहान मुलांना मारहाण करून त्यांच्या विरोधात खोटी तक्रार दाखल केली. आणि मी येथील प्रशासनालाही जाब विचारतो, जर आमच्या माणसाची ॲट्रॉसिटी तिथे दाखल होती त्यावर तुम्ही काही उपाय नियोजन न करता तुम्ही आमच्याच माणसांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून त्यांना अटक केले. आज आम्ही 3 दिवसानंतर त्यांना कोर्टाच्या नियमानुसार 5व्या दिवशी कोर्टाच्या नियमानुसार प्रोसेस करून त्यांना आम्ही सोडून घेतलेलं आहे, त्यांचा जामीन केलेला आहे. आणि असं होत असताना आज आम्ही या ठिकाणी प्रशांत सरांना एक जाणीव करून दिली की साहेब, घोटवी गावामध्ये कसं पारधी समाजावर अन्याय अत्याचार होतोय. हा अन्याय अत्याचार होत असताना आपण त्यात प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. आम्हालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळाला पाहिजे, म्हणून त्यांच्याकडे आम्ही ही गोष्ट लक्षात आणून दिली. तर पुन्हा एकदा परत त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी लगेच आमच्या समोर तातडीने बेलोंडीच्या PI साहेबांना फोन करून समोरच्या पार्टीला अटक करण्यास सांगितले व योग्य ती कारवाई करण्याचे त्यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत. त्याबद्दल प्रशांत सरांचंही आम्ही परत एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि जर असं काही झालं नाही येत्या काळामध्ये तर समस्त पारधी समाजाच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने आणि मी RPI ए गटाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने 20 तारखेला एक अमरण उपोषण करण्याचं आम्ही इथे लेखी निवेदन आज दिलेलं आहे आणि ते येत्या काळामध्ये नक्कीच आम्ही 20 तारखेला चालू करू. आणि जर त्याच्यातूनही मार्ग नाही निघाला तर आम्ही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून आपल्या प्रशासनाचा निषेध इथे नोंदवू आणि आमचा हक्क, आमचं जे काही माणूस म्हणण्याचं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार जो आम्हाला संविधानाने दिलाय तो आम्ही मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.